पुन्हा एकदा आपण चांदिवलीच्या महाराजाच्या अगदी शेवटच्या क्षणामध्ये जे विसर्जन होणार आहे, आता हा चांदिवलीचा महाराजा या तराफ्यावर ठेवण्यात येतो आहे आणि एकदा काही तो हा तराफ्यावर ठेवला की लगेचच 2 ते 3 मिनिटांमध्ये याचं विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तराफ्यावर ठेवलेला आहे गणपती. आणि हे इथे सूर्यनारायण, मोठमोठे गणपती देखील आपण पाहू शकतात, अजूनही संपूर्णपणे बुडलेले नाही आहेत. त्यांचा जो खालचा भाग असतो, ज्याच्या खोक्यावर तो बसवला जातो, ते खोके अजूनही वर तरंगताना आपल्याला दिसत आहेत. आणि अगदी जवळ हा देखील आपण पाहू शकता, हा पण गणपती अतिशय जवळ घाटमाथ्यापासून तिथेच त्या ठिकाणी विसर्जन केलेलं आहे. आणि हा चांदिवलीच्या महाराजा आपण हा हे मोह गुरु
अरे ये तो अपन ले लेंगे, उसको ले लेंगे, वो ले लेंगे, वो ले लेंगे.
पट्टे काढले जात आहेत. किती वाजले एक्झॅक्ट? किती वाजले एक्झॅक्ट? किती वाजले एक्झॅक्ट? किती वाजले? 7 वाजून 25 मिनिटं झालेली आहेत. मला वाटते 7:30 वाजता या चांदिवलीच्या महाराजाचं विसर्जन होईल, कारण आता आपण जे पट्टे लावले होते पाटाला क्रेनचे, ते काढण्यात येत आहेत. थोडंसं वजन जास्ती आहे, त्यामुळे हा थोडासा दूर न्यावा लागेल. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. ज्या क्षणाची सगळ्यांना आतुरता असते, असा हा सगळ्यांना हवा हवा असा वाटणारा हा महाराष्ट्राचा ठेवा आणि महाराष्ट्राची संस्कृती दाखवणारा सर्वात मोठा सण म्हणून साजरा केला जातो या महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणूनच अशा प्रकारचे हे उत्सव या महाराष्ट्रामध्ये होत असतात. आणि प्रत्येक युवा वर्ग असं म्हणा की अगदी प्रत्येकाची आराधना, ज्या देवाप्रती आपली असलेली भक्ती यातून आपल्याला दिसण्यात येते. आणि भक्ती मार्गात असताना युवा देखील त्या ठिकाणी भरभरून आपापली परीने त्याची सेवा करू इच्छितो आणि ही सेवा करत असताना आपल्याला प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतात, कारण जेव्हा आपण बाप्पाला निरोप देतो तेव्हा हा क्षण असतो, भावूक करणारा असतो. 11 दिवस त्याची आपण मनोभावे सेवा केलेली असते आणि म्हणूनच हा गणपती जेव्हा विसर्जन होतो तेव्हा प्रत्येकाच्या मनामध्ये त्याचे डोळे भरून येतात, डोळ्यामधनं पाणी येतं आणि आपण असंही म्हणू शकतो की बाप्पा हा जो निरोप घेताना त्यालाही देखील वाईट वाटत असतं की आपण या भक्तांना दर्शन देण्यासाठी ह्या प्रत्येक वर्षातून हा आतुरतेचा क्षण असतो. आपण पाहू शकता हा गणपती बाप्पा, हा चांदिवलीचा महाराज सावकाश आता पाण्यामध्ये जातोय, त्या तराफ्यावर बसलेला आहे. आता जवळ मूर्ती ज्या पद्धतीने विसर्जित केलेली आहे त्यामुळे तिथे जागा नाही आहे, त्यामुळे हा गणपती बाप्पा थोडासा थोडासा आतमध्ये दिला जाईल. परंतु या पवई तलावामध्ये खूप मोठा पवई क्षेत्र आहे, परंतु याच्यामध्ये मगरी देखील आहेत. त्यामुळे एक हा बृहन्मुंबई महानगरपालिका, ज्याला आपण BMC म्हणतो, या BMCने एक चौकट आखून दिलेली आहे. या चौकटीच्या आतमध्येच याचं आपल्याला विसर्जन करावं लागतं, कारण बाहेर मगरी देखील भरपूर आहेत. त्यामुळे एका कोपऱ्यामध्ये मला वाटते हा गणपती त्या ठिकाणी चाललो आहे आणि तिथून आपल्याला याचं हे विसर्जन आता आपल्याला काही क्षणातच पाहता येईल. चांदिवलीचा महाराजा वर्ष 31वं साजरं केलं गेलं. गणेश मैदानामध्ये याचं प्राणप्रतिष्ठा झाली होती आणि काल संध्याकाळी 4 वाजता विसर्जन मिरवणूक सोहळ्याला झाली होती आणि आता सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. म्हणजे जवळजवळ आपण म्हणू शकतो की 9 तास होऊन गेलेले आहेत आणि तिथून आपल्याला हा विसर्जन या ठिकाणी पाहू शकतो. आपण आता पाहू शकाल काही क्षण शेवटचे क्षण आहेत. हा मी अजूनही जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो झूम करून की हा कोणत्याही क्षणी या बाप्पाचं या ठिकाणी विसर्जन होईल. पोलीस नेहमी सतर्क राहून प्रत्येकाला या ठिकाणी मदत करत असतात आणि म्हणूनच महाराष्ट्र पोलिसांचं देखील तेवढंच नाव आहे आणि म्हणून 24 तास ऑन ड्युटी, अगदी कोणताही सण असो की पोलीस म्हटले तरी ते आपापल्या कर्तव्य बजावत असतात. आणि आपण पाहू शकता की अगदी काही क्षणामध्ये या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. थोडासा दूरवर गेलेला आहे. मोठी मूर्ती आहे, आपण पाहू शकता. अतिशय सुंदर अशी सुंदर अशी ही या विसर्जन या ठिकाणी सुरू आहे. अतिशय काही क्षणामध्ये याचं हे एक शेवटचे क्षण आपण पाहू शकता. मी आपल्यापर्यंत ते आणतोय. महाराष्ट्राचा बुलंद आवाज राजेंद्र रामदास क्षीरसागर आपण पाहू शकता. राजेंद्र Anchor राजेंद्र या यूट्यूब चॅनलवर आपण हे पाहू शकता. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला आपण जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता काही क्षणातच आपण पाहू शकता की या बाप्पाचं विसर्जन होणार आहे.
आणि आपण मागच्या बाजूला जे वेस्टिन हॉटेल खरं तर खूप दूर आहे, परंतु या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला अतिशय जवळ आहे असं वाटतं. आणि तिथून मला वाटते जवळजवळ 4 किलोमीटरपर्यंतचं अंतर असेल, परंतु झूम केल्यामुळे आपल्याला ते अंतर थोडंफार अगदी जवळ वाटतं आहे. आणि या चांदिवलीच्या महाराजाचं आता काही क्षणामध्ये पूर्वेकडे तोंड झालेलं आहे आणि सूर्य या ठिकाणी आपण पाहू शकता, या कॅमेऱ्यामध्ये मी दाखवतो. आणि हा विसर्जन अगदी या गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, अशी ही उंगती आहे. आणि या उंगतीमध्ये प्रत्येकाला थोडंसं नक्कीच वाईट वाटतं, कारण आपण 11 दिवस त्याची मनोभावे सेवा केलेली असते आणि या सेवा करत असताना प्रत्येकाला असं वाटतं की गणपती बाप्पाने या ठिकाणी आपल्या घरी जाऊच नये, परंतु वेळेचं बंधन असतं. 11 दिवसाचा काल अनंत चतुर्दशी होती आणि अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावर या बाप्पाचं विसर्जन मिरवणूक सोहळ्याला सुरुवात झाली होती.
क्रेन नंबर 2, आपण पुढची मूर्ती बांधून तरी घ्या. तराटी येईपर्यंत आपण पुढची मूर्ती जी आहे ती बांधून घ्या.
परंतु आपण पाहू शकतात या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मुंबईमध्ये मोठमोठ्या उंच या मूर्ती बनत असतात आणि या उंच मूर्ती सगळ्याच ठिकाणी त्याचं विसर्जन केलं जात नाही. आणि या घाटमाथ्यावर या पवई व यामध्ये ही जी सोय केलेली आहे बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या सहकार्यातून आणि मुंबईचे जे पोलीस असतात त्यांचं बारीक लक्ष असतं. आणि आपण सध्या पाहू शकता तिसरा डोळा ज्याला आपण म्हणतो CCTV, यामध्ये देखील आपण सगळे हे कार्यक्रम कोणतीही घटना त्या ठिकाणी घडू नये आणि म्हणून त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी त्यांचंही तेवढीच करडी नजर असते. आता अगदी शेवटचे क्षण जवळ आलेले आहेत. आपण पाहू शकता थोडंसं उंच आणि खोल ठिकाणी या गणपती बाप्पाला घेऊन गेलेले आहेत आणि ह्याचं हे विसर्जन या ठिकाणी संपन्न होत आहे. आता पाठ केलेली आहे थोडीशी, कारण आता हा जो जवळचा जो विभाग आहे या ठिकाणी आपण पाहू शकता हे जे दिसत आहेत हे गणपती अजूनही तरंगत आहेत. त्याचा मागचा भाग पोकळ असतो, त्यामुळे तो भाग हा व्हॅक्यूम भरली का तर नंतर मग पाण्यामध्ये ते शिरून तो खाली जाईल. तरी आता हा पाहू शकता आपण अगदी शेवटचे क्षण, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपतीला विसर्जनाचे हे जे क्षण आहेत हे प्रत्येकाला डोळ्यामध्ये साठवून ठेवावेसे वाटतात आणि म्हणूनच या ठिकाणी हे विसर्जन अविरतपणे काल संध्याकाळी 6 वाजल्यापासून सुरू आहेत आणि मोठमोठे गणपती रात्री 11 वाजल्यापासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि मोठमोठे गणपती असतात हे जरासा उशीर होतो आणि म्हणून त्याच्या मिरवणुका जास्तीत जास्त वेळ चाललेल्या असतात.
जेटी 1 आणि 2 जे भक्त आहेत त्यांच्या मूर्तींचं विसर्जन झालेलं आहे. मंडळाचे पदाधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते कृपया आपण बाहेर यायचं आहे.
आणि या ठिकाणी ही जी भला ही जी क्रेन आहे या क्रेनद्वारे हे गणपती या ठिकाणी या पाण्यामध्ये सोडले जातात आणि पाटावर बसवले जातात, जेणेकरून कोणाला पाण्यामध्ये जायची त्या ठिकाणी गरज पडणार नाही.
जेटी नंबर 2 रेलिंग जवळ गणेश भक्त जे आहेत ते आतमध्ये येऊन उभा आहेत रेलिंग जवळ.
आणि
जेटी नंबर 2,
काही क्षणामध्ये याचं या अगदी किनाऱ्यापासून आपण सुरुवात केली होती आणि या किनाऱ्यापासून पाण्यात जाईपर्यंत आतापर्यंत 10 मिनटं झालेली आहेत आणि 10 मिनटं लागलेली आहेत, कारण थोडी मूर्ती देखील मोठी आहे आणि पाणी देखील त्याकडे जास्ती पाहिजे, परंतु ही थोडीशी जागेला त्या ठिकाणी बाउंड्री टाकलेली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा मूर्ती मागच्या साईडला ढकलली जाते.
जेटी नंबर 2 रेलिंग जवळचे जे गणेश भक्त आहेत ते बाजूला घ्यायचे. जेटी नंबर 2.
पाहूया आपण.
चला, गोरेगावचा महाराजा मूर्ती मार्गातून आपण बाजूला यायचं आहे.
दरम्यान या ठिकाणी गोरेगावचा महाराजा, गोरेगाववरून आलेला गणपती मागे येतोय.
इतर गणेश भक्त, इतर मंडळाचे पदाधिकारी आपण लक्ष द्यायचं आहे.
काही क्षणामध्ये मला वाटते थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम येतोय, कारण मूर्ती मोठी आहे आणि पाण्याची खोली त्या ठिकाणी जरी असली तरी आत्तापर्यंत याच्या अगोदर ज्या मूर्त्या त्या ठिकाणी विसर्जित केल्या होत्या त्यामुळे त्यांचा नेमका अंदाज येत नाही आहे की तिथे जागा असेल की नाही. काही मंडळ असतात की ती या ठिकाणी या विसर्जनाचं काम करतात. तर आपण पाहू शकता त्याची टीम या तराफ्यावर जवळजवळ 10-12 जण आहेत आणि ही मूर्ती पाण्यामध्ये ढकलली जाईल. दरम्यान आपण पाहू शकता एक दुसरी मूर्ती देखील या इथे बसवलेली आहे आणि आता याचं देखील विसर्जन होईल आणि ही मूर्ती देखील पाटावर बसवली जाईल, तराफ्यावर बसवली जाईल. आणि पुन्हा एकदा वळूया आपण या चांदिवलीच्या महाराजाकडे. हळूहळू हा गणपती देखील या पाटावर बसणार आहे आणि क्रेनद्वारे याचं हे विसर्जन केलं जाणार आहे. दरम्यान हा गणपती देखील विराजमान होताना दिसणार आहे आपल्याला.
मी ट्रॉली कार्ड द्या, ट्रॉली कार्ड द्या पहिले.
पुन्हा एकदा गणपतीचा चेहरा आपल्याकडे येतोय.
ट्रॉली जाऊ द्या.
थोडासा टेक्निकल इश्यू होतोय.
गोरेगावचा महाराजा.
पाण्याची खोली आहे, परंतु त्या ठिकाणी थोडीशी जागा कमी पडते असं एकंदरीत त्यांच्या हालचालीवरनं वाटतंय. माझ्या आणि त्यांच्यामध्ये जवळजवळ 500 फुटाचं अंतर असेल, त्यामुळे नक्की कारण सांगू शकत नाही की नेमकं कोणतं कारण आहे की गणपती विसर्जित केला जात नाही आहे. मला वाटते दरम्यान
आपण मूर्ती याच्यानंतर लहान बनवूया, असं बंद करा.
यादव साहेब,
या ठिकाणी, हां बोला ना साहेब,
हा, नाही, नाही, तुमचीच
ही मूर्ती 4
बोला.
मूर्ती आहे ना.
स्लिपवर जाईल का जरा
हां हां,
आपण मूर्त्या लहान बनवूया जेणेकरून आपल्याला अशा प्रकारच्या अडचणी येणार नाहीत.
बघा, चेक करा.
बरोबर आहे. पोलीस अधीक्षक सांगतायत की आपण गणपती जरासे लहान बनवले तर या प्रकारची आपल्याला अडचण येणार नाही. हे नक्कीच याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. हो हो.
पण ते आता ते करू नका, आता गोष्ट घेऊ नका.
पण दरम्यान या मूर्तीकडे वळूया. याचं देखील विसर्जन होत आहे. हे तराफ्यावर आता बसण्यासाठी सज्ज झालेली आहे
नाही जाणार.
आणि दुसरे गणपती इथे सज्ज आहेत. अजूनही सकाळचे आता मला वाटते 7:45 झालेले आहेत आणि कमीत कमी 10, 10:30 वाजतील जर अजून या सर्व गणपती आपण पाहू शकतात. मागे भली मोठी रांग आहे आणि आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत, पाहू शकतात. अजूनही बरेचसे गणपती शिल्लक आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये अशी जी इच्छा आहे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांची चेहरा आपण पाहू शकता आणि भली मोठी रांग मागे या ठिकाणी पाहू शकता. अजूनही बरेच गणपती रांगेमध्ये आहेत की त्यांचं विसर्जन कधी होईल ही प्रत्येकाला मनामध्ये उत्कंठा आहे. प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या गणपती बाप्पाचं लवकरात लवकर विसर्जन व्हावं, परंतु मोठ्या मूर्ती असल्यामुळे थोडंसं विसर्जन लांबलेलं आहे.
तुर्तास मी इथेच थांबतो. काही क्षणातच पुन्हा एकदा आपल्याबरोबर येतोय महाराष्ट्राचा बुलंद आवाज राजेंद्र रामनाथ क्षीरसागर. हे जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.